आमच्या नेत्यावर टीका कराल तर शांत बसणार नाही. खासदार नरेश म्हस्के यांनी गणेश नाईक यांना हा इशारा दिलाय. एकनाथ शिंदे कधीही व्यक्तिगत टीका करत नाहीत. मंत्री गणेश नाईकांना संयम शिकवण्याचा सल्ला सुद्धा देण्यात आलेला आहे. टीका कराल तर आम्ही युती धर्माची पर्वा करणार नाही. शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी भाजपला थेट इशारा दिलेला आहे.
नेत्यावर बोललात, मी खासदार असून पण डायरेक्ट नाव घेऊन बोललेलो आहे. आमच्यात हिंमत आहे बोलायची. आमच्या नेत्यावरती जर आपण आरोप केले तर आम्ही तुमच्यावरती आरोप करणार, हे मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो. भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांच्या सुद्धा कानावर खासदार म्हणून या गोष्टी मी घातलेल्या आहेत की जर आमच्या नेत्याच्या विरुद्ध आपण युती धर्म न पाळता काही लोक जर बोलत असतील तर आमच्यातला छोटा कार्यकर्ता सुद्धा एक संयमाकरता लिमिट आहे. भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या कानावर मी स्वतः ही गोष्ट घातलेली आहे आणि आज आपल्याद्वारे पुन्हा एकदा सांगतो, आमच्या नेत्याच्या विरुद्ध जर बोललात तर आम्ही युती धर्म बाजूला ठेवून आम्ही सुद्धा तशाच पद्धतीने उत्तर देऊ.
Zee 24 Taas.